बंधूनो, इथं आल्या आल्या कार्यकर्त्याची फरमाईश होती, कार्यकर्त्याची फरमाईश होती जे माझं सुपरहिट गीत आहे आणि आज योगही चांगला आहे, आज बुद्ध पौर्णिमा आहे. इतिपि सो भगवा अरहम सम्मा संबुद्ध विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदू. इतिपि सो भगवा अरहम सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदू. ज्या महाकारुणी तथागत भगवान बुद्धांनी भगव्याचा स्वीकार केला, भगवा, भगव्याचा अर्थ आपण सगळ्यात पहिलं समजून घेतला पाहिजे. भगवा, भग म्हणजे त्याग, भग म्हणजे बळी, त्याचं प्रतीक भगवा. आणि ज्यानं परिधान केलं त्याला भगवान म्हटलं जातं. अरे गुण असणारा गुणवान, शील असणारा शीलवान, बुद्धी असणारा बुद्धिवान, चारित्र्य असणारा चारित्र्यवान. अरे ज्यानं भगवा परिधान केला त्याला भगवान म्हटलं जातं. आणि या विश्वामध्ये एकच भगवान होऊन गेले, त्यांचं नाव आहे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. भगवान गौतम बुद्ध. भगवा राजवैभवाचा त्याग केला बंधूंनो, नाही तर आज आम्ही भगवे बघतो. 25-25 30-30 हजार कोटीचे प्रॉपर्टी कमवणारे आम्हाला भगवे नको, आम्हाला त्यागाचा प्रतीक भगवा पाहिजे. बंधूंनो, आम्ही महापुरुषांना जाती जातीमध्ये वाटून घेतलं. आताच महाराष्ट्रामधलं वातावरण तुम्ही बघितलं असेल. मी राजकारणाबद्दल बोलत नाही, परंतु या महाराष्ट्राचं वातावरण काय झालंय बंधूंनो, महापुरुषांना जात नसते. महापुरुष जन्माला येतात समाजाचं परिवर्तन घडवण्यासाठी. पण आम्ही काय केलं, अण्णा भाऊंना एका जातीमध्ये वाटून घेतलं, बाबासाहेबांना एका जातीमध्ये वाटून घेतलं, फुलेंना एका जातीमध्ये वाटून घेतलं. बंधूनो, अरे जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. ज्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेने गुरु कुणाला मानलं? जात बघितली का? गुरु कुणाला मानलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु कुणाला मानलं? महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं. महात्मा ज्योतिबा फुलेने गुरु कुणाला मानलं? छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु कुणाला मानलं? संत तुकारामांना गुरु मानलं. आणि संत तुकारामांनी गुरु कुणाला मानलं? तर महाकारुणी तथागत भगवान बुद्धांना गुरु मानलं. तुम्ही आम्ही कोण आहे जाती जातीमध्ये महापुरुषांना वाटून घेणारे?
छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातलं साम्य सांगतो की मालोजीचे दोन्ही नातू दोघांचे पिता सुभेदार.
वा.
मालोजीचे दोन्ही नातू दोघांचे पिता सुभेदार. छत्रपती शिवाजी राजांच्या आजोबांचं नाव मालोजी होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजोबांचं नाव सुद्धा मालोजी होतं. मालोजीचे दोन्ही नातू दोघांचे पिता सुभेदार. अरे शहाजी राजे सुभेदार होते तर रामजी बाबा सुद्धा सुभेदारच होते.
हा हा हा.
मालोजीचे दोन्ही नातू दोघांचे पिता सुभेदार. अरे जैसी भीमाची लेखणी, अरे वैसी शिवबाची तलवार, अरे वैसी शिवबाची तलवार.
तशी भीमाची लेखणी वैसी शिवबाची तलवार.
क्योंकि तलवार की वार से कट कट के गिरते गए दुश्मन.
हा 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 हा.
तलवार की वार से कट कट के गिरते गए दुश्मन, तो कलम की मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. तलवार की वार से कट कट के गिरते गए दुश्मन, तो कलम की मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. अरे शिवा ने शमशेर चला के जालिमों को मिटा दिया, तो मेरे भिवा ने कलम चलाकर सारे जुल्म को ही हटा दिया, सारे जुल्म को ही हटा दिया.
भीमा ने तलवार चला कर सारे जुल्म को हटा दिया.
जुल्म को आणि म्हणून अरे एक नीळा आणि एक भगवा, अरे एक नीळा आणि एक भगवा,
एक नीळा आणि एक भगवा, एक नीळा आणि एक भगवा,
एक निळा आणि एक भगवा. या दाही दिशामध्ये लावी दिवा,
या दाही दिशामध्ये लावी दिवा, या दाही दिशामध्ये लावी दिवा,
अरे एक नीळा आणि एक भगवा, या दाही दिशामध्ये लावी दिवा. एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा. हाय हाय, क्या बात है. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा. अन भीमाईचा तो भीमा.
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
हो,
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
अरे एक नीळा आणि एक भगवा, या त्याही दिशामध्ये लावी दिवा. एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजा अरे जिजाईचा तो शिवा, अरे जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
हो,
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
जिजाईचा तो शिवा आणि भीमाईचा भीमा. बंधूनो, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काहीतरी वेगळा सांगण्यात आला, काहीतरी वेगळा सांगण्यात आला. पण आज आमची बहुजनांची पोरं हुशार झाली, अभ्यास करायला लागली. बंधूनो, आम्हाला सांगण्यात आलं छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानांच्या विरोधामध्ये होते. पण बंधूनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मुस्लिम विरोध केला नाही. कारण अरे छत्रपती शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखाना प्रमुख हा इब्राहिम खान होता. छत्रपती शिवाजी महाराज जर मुस्लिमांचे विरोधक असते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार दलाचा प्रमुख हा दौलत खान होता. छत्रपती शिवाजी महाराज जर मुस्लिमांचे विरोधक असते तर त्यांचा घोडदळाचा प्रमुख हा सिद्धी हिलाल होता.
Chhatrapati Shivaji Maharaj जर मुस्लिमांचे विरोधक असते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान होता. अरे जीवाची बाजी लावून आग्र्याला सोबत गेलेला मदारी मेहतर होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर होता. बंधूंनो, काझी हैदर होता. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कुठली मस्जिद पाडली नाही बंधूंनो, पण त्यांच्या मुस्लिम मावळ्यांसाठी त्या रायगडावर मस्जिद बांधली. हा इतिहास आहे बंधूंनो, हा इतिहास. पण ह्या विरोधकांना कोण सांगणार? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे दुश्मन कोण? अरे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावरती डाव्या पायाच्या अंगठ्याने टिळा लावला. छत्रपती शिवाजी महाराजांचा मनुस्मृतीच्या आधारे अपमान करण्यात आला. माझ्या बाबासाहेबांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा बदला घेतला. ज्या मनुस्मृतीच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यात आला, त्याच रायगडाच्या पायथ्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती मनुस्मृती जाळली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या झालेल्या अपमानाचा बदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलाय. बंधूंनो, हा इतिहास आहे. क्योंकि हम जब हंसते हैं तो गुलशन को खिला देते हैं, हम जब हंसते हैं तो गुलशन को खिला देते हैं. अरे हम जब गरजते हैं तो पहाड़ों को हिला देते हैं. अरे हमें जलाने की बात मत करो, वरना हम तो जलते हैं, लेकिन जलाने वालों को भी जला देते. ही बाबासाहेबांनी आम्हाला ताकद दिली बंधू. आणि म्हणून कुळपती छत्रपती भोसल्यांची खान,
कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, कुळपती छत्रपती भोसल्यांची खान,
कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, अरे कुळपती छत्रपती भोसल्यांची खान,
कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, कुळपती छत्रपती भोसल्यांची खान.
अरे दीन दुबळ्यांची जान राखली हुशार,
दुबळ्यांची जान राखली हुशार, दीन दुबळ्यांची जान राखली हुशार.
झाला जगी त्यांचा गौगवा,
झाला जगी त्यांचा गौगवा, झाला जगी त्यांचा गौगवा.
अरे देऊन जीव इथं गेला तो जीवा,
देऊन जीव इथं गेला तो जीवा, देऊन जीव इथं गेला तो जीवा.
अरे झाला जगी त्यांचा गौगवा, देऊन जीव इथं गेला तो जीवा. एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जीजा अरे जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा.
जिजाईचा तो शिवा, तो भीमा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
क्या बात है. अरे घटनाकार, अहो घटनाकार, अरे घटनाकार भारताचे आंबेडकर,
घटनाकार भारताचे आंबेडकर, घटनाकार भारताचे आंबेडकर,
घटनाकार भारताचे आंबेडकर. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अहोरात्र मेहनत करून या देशाचं संविधान लिहिलं. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस मेहनत करून या देशाचं संविधान लिहिलं. काही मनुवादी, काही बांडगुळ या देशाचं संविधान बदलण्याचा प्रयत्न चालू आहे बंधूंनो. अरे संविधान तुमचा बापच काय, तुमची माय सुद्धा बदलू शकत नाही बंधूंनो, माय सुद्धा आली तरी. एक जण बोलला होता म्हणे अभी संविधान पुराना हो गया है तो नया संविधान लाना जरुरी है. मी त्याला म्हणन तो बाप बी आता जुना झालाय, तो ह्या मायला नवा नवरा करून दे. खरे का खोटे? अरे तेव्हा माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं संविधान, अरे आता विधान बसतात मांडीत. तेव्हा माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं संविधान, अरे आता विधान बसतात मांडीत. तेव्हा का हात गेले होते? कुठं कुठं गेले होते? अरे चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. अरे ज्याच्या आई बापाचा पत्ता नाही तो रेन्सम मॅकडोनाल्ड अरे ब्रिटनचा पंतप्रधान झाला. कोळशाच्या खाणीत आणि दारूच्या गुत्त्यात काम करणारा अब्राहिम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आणि माणुसकी नाकारलेल्या समाजात जन्मलेला माझा भीमराव या भारताचा शिल्पकार झाला, या भारताचा शिल्पकार झाला. आणि घटना बदलण्याच्या मागे लागले. शक्य आहे का ते? शक्य आहे? हत्यार छोडे चलाना भुले नाही. एका एकानं कापले 56 आणि एका एकानं कापले 56.
कापले 56, 56, एका एकाने कापले 56.
ही जमात कोणती आहे आणि नाद कोणाशी करायला लागलात तुम्ही? देशाचं संविधान बदलण्याच्या गोष्टी करतात. अरे अगर मेरे भीम नहीं होते तो ये संविधान नहीं होता. अगर मेरे भीम नहीं होते तो ये संविधान नहीं होता. अरे हर तरफ तानाशाही, अरे इंसानियत का नाम नहीं होता. अरे दुनिया का हमारी तरफ कभी ध्यान नहीं होता. अगर मेरे भीम नहीं होते तो इस दुनिया के नक्शे में इस भारत का कहीं नाम नहीं होता, कहीं नाम नहीं होता. आणि म्हणून अरे घटनाकार भारताचे आंबेडकर,
घटनाकार भारताचे आंबेडकर, घटनाकार भारताचे आंबेडकर,
अरे घटनाकार भारताचे आंबेडकर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर,
ज्यांनी राव आज आपले नटविले घर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर.
अरे लावणी जगाला प्रताप नवा,
लावणी जगाला प्रताप नवा, लावणी जगाला प्रताप नवा,
झाला जगी त्यांचा गौगवा,
झाला जगी त्यांचा गौरवा, झाला जगी त्यांचा गौरवा.
एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा,
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो शिवा.
क्या बात है. हे गीत मी 2005 साली गायलेलं गीत आहे आणि या गीतावर अनेक जण मोठे झाले. अरे ठेवूया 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 सदैव त्या शिवबाची जाण,
ठेवूया सदैव त्या शिवबाची जाण, ठेवूया सदैव त्या शिवबाची जाण.
अरे ठेवूया सदैव त्या शिवबाची जाण. अरे एक शिवाजी नसता नसता मिळाला रे मान,
एक शिवाजी नसता नसता मिळाला रे मान, एक शिवाजी नसता नसता मिळाला रे मान.
अरे दशरथा महात बोध हवा,
दशरथा महात बोध हवा, दशरथा महात बोध
अरे महान भीमाईचा होता तो भीमा,
महान भीमाईचा होता तो भीमा, महान भीमाईचा होता तो भीमा.
एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. अरे जिजा जिजाईचा तो शिवा, जिजाईचा अन भीमाईचा,
जिजाईचा तो शिवा,
भीमाईचा तो शिवा,
जिजाईचा तो शिवा,
भीमाईचा तो शिवा,
जिजाईचा तो शिवा,
भीमाईचा तो शिवा. अरे एक नीळा आणि एक भगवा,
एक नीळा आणि एक भगवा, एक नीळा आणि एक भगवा.
या दाही दिशामध्ये लावी दिवा,
दाही दिशामध्ये लावी दिवा, दाही दिशामध्ये लावी दिवा.
एक वाघाचा एक सिंहाचा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भीमा.
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
हो,
जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.